लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य शासनाने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत मोठा बदल केलेला आहे. आता लाडक्या बहिणींच्या नावावरती गॅस कनेक्शन नसेल तरीही त्यांना या ठिकाणी मोफत 3 सिलेंडर दिले जाणार आहे. या संदर्भातील नवीन GR काय आहे, नवीन नियम या ठिकाणी काय बदल करण्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती शासन निर्णयानुसार जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या इतर बांधवांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी हा शासन निर्णय पाहू शकता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा GR 4 October रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता हा GR नेमकी काय आहे संपूर्ण या ठिकाणी प्रस्तावनामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अन्नपूर्णा योजनेचा लाभ अनेक महिलांना घेता येत नव्हता. यातील सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे अनेक कुटुंबातील जे काही गॅस कनेक्शन आहे हे सर्व कनेक्शन जवळपास पुरुषांच्याच नावावर होते, तर त्यामुळे या अनेक महिला पात्र असूनही या ठिकाणी लाभ घेऊ शकत नव्हत्या. त्यामुळे आता हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, सुधारणा करण्यात आलेली आहे. तर आता शासनाचं हे नवीन शुद्धीपत्रक काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील सम क्रमांक 30/7/2024 रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक ब 2 या ठिकाणी जो काही खालीलप्रमाणे आहे हा या ठिकाणी आता बदल करण्यात आलेला आहे. तर आता 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावा, म्हणजे या ठिकाणी जो काही बदल आहे तो आता इथं खाली दिलेला आहे. तर काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थींनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर म्हणजेच ट्रान्सफर केल्यावरती त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत पात्र राहतील. आजचा हा महत्त्वाचा असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आता तुम्ही या ठिकाणी जे आहेत गॅस कनेक्शन तुमच्या नावावरती करून या ठिकाणी मोफत वर्षाला 3 सिलेंडर हे मिळवू शकता. आता हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला हा GR आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे किंवा हा व्हिडिओ थांबून तुम्ही हा GR देखील वाचू शकता. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.